आव्हान असणार आहे महायुतीसमोर, कशा पद्धतीनं हे आव्हान?
ठीक आहे, आता ते लोकांनी ठरवायचं आहे काय. आता आता महाराजांनी राहू नये असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. ते सगळ्यांचा आमचा आदर्श होते. त्यांनी राजकारणात यावं का न यावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, लोकशाही आहे. परंतु आम्हाला वाटत होतं ते एक आदर्श स्थान असल्यामुळं ते तसंच राहावं अशी आमची इच्छा होती.
2009ला एक इतिहास झाला होता, त्याची त्यावेळेस पवार साहेबच आग्रही होते. आता सुद्धा पवार साहेबच हे सगळे गाठ मारताना पाहायला मिळतात.
ठीक आहे, आता ते लोकशाहीमध्ये लोकांनी ठरवायचं असतं कुणाला निवडून द्यायचं, ते लोक ठरवतील.
महायुतीच्या उमेदवारांची सगळी जबाबदारी ही आपल्या खांद्यावर असणार आहे. त्या पद्धतीने कसं, कारण दोन्ही उमेदवार हे आपल्याला निवडून आणावे लागतील जर kolhapur जिल्ह्यात.
आता महायुतीच्या एका घटक पक्षाचा मी मंत्री आहे आणि महायुतीमध्ये आहे, त्यामुळं दोन्ही loksabha जागा निवडून आणण्यासाठी आम्हाला जीवाचं रान करावं लागेल, हाडाची काढा रक्ताचं पाणी करावं लागेल आणि दोन्ही जागा निवडून आणावे लागतील.
जागांची अदलाबदल करण्यास
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.